आज मी कोळंबी आणलेली आहे. कोळंबी अजय मार्केटमधनं, भारती विद्यापीठला अजय मार्केट आहे, त्यांच्याकडनं आणली आणि त्यांचाच रिया मसाला आहे. यूट्यूबवर त्यांची जाहिरातसुद्धा आहे. आणि ही कोळंबी घेऊन मी भोरला आलेली आहे. मस्तपैकी भोरच्या पाण्यामध्ये आज कोळंबी करणार आहे. व्हिडिओमधला ह्याच्यावर ह्या अशा मोठ्या मोठ्या कोळंबी आणलेल्या आहेत, त्या मी आता स्वतः स्वच्छ करणार आहे. आज मार्केटला गर्दी होती, त्याच्यामुळे मी घरी येऊन स्वच्छ करणार आहे. त्या मार्केटला छान मासे भेटतात, स्वस्त पण भेटतात आणि चांगले पण असतात. तुम्ही घ्याल तसे भेटतात. ह्याचा हा मधला जो धागा असतो तो पण काढायचा असतो, नाही तर त्यांनी पोटात दुखतं. हे थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता यालाच पाणी सुटणार. पाणी सुटलं की मग त्याच्यामध्येच ती शिजवून घ्यायची आणि मग वाटणात टाकायची. हे त्याला वाटण घेतलेलं आहे, आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर, कच्चं वाटण आहे सगळं, आणि टोमॅटो हेच घालायचं आहे. आणि त्याच्यात हा रिया मसाला घालायचा. हा भारती विद्यापीठला पुण्यामध्ये जे मासे आम्ही ज्यांच्याकडनं घेतलेत त्यांच्याकडे हा मसाला वापरणार आहे मी. अजय सी फूडमधनंच घेतलेला आहे, पुणे भारती विद्यापीठमधनं. हा बघा तिचा काळा मसाला आहे वर्षाचा, खूप मस्त होतो, टेस्टी एकदम. आम्ही सगळे तिच्याकडनंच करून घेतो. हा आता मसाला आपण परतून घेणार आहे छानपैकी तेलात. त्यात आपण हळद घालणार आहे. हा वर्षाचा काळा मसाला आहे. हा मसाला वर्षभर जातो आपल्याला. तसा आपण विकत आणला तर महाग पण भेटतो आणि पुरत पण नाही. ह्याला 1000-2000 गेले तरी वर्ष दीड वर्ष जातो. हा भरपूर होतो हा. ज्यावेळेस मी तुम्हाला याचं मापसुद्धा पाठवेल, मसाल्याचं काय काय लागतं तर. आता मी हा मसाला घालणार आहे याच्यामध्ये. हे बघा, हा रिया मसाला घेतलेला आहे मी.
छानपैकी तवंग सुटला आहे. कलर पण किती छान आलेला आहे. त्याच्यात मस्त मस्त धरणाचं पाणी बघायला मस्त तेल सुटलेले. आता हा मसाला आपण ह्या कोळंबीमध्ये सोडणार आहे. आणि याच्यात गरम पाणी सोडायचं रस्स्याला. बघा, आपल्या या कोळंबीला मस्त उकळी फुटलेली आहे. याच्यात मी मीठसुद्धा घातलं आहे. कलर बघा. आता मस्तपैकी गरम गरम खायची. असं हे आपलं ताट तयार आहे. हे आहे चिकन, ही आहे कोळंबी आणि हे आहे सुक्कं मटण, चपाती, लिंबू, कांदा. आता मस्तपैकी ताव मारायचा. या जेवायला. माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा.